त्यामध्ये या ठिकाणी आदिराज सागर मध्ये लेंगरे या नावावरती नशीब आजमावलं डेपोली सरपंच रामभाऊ शिंदे आणि परबेकडे यांचा बादशाह कुणाल भाऊ नांगरे यांचा आणि त्यांच्या बरोबर राहुल मोरे भाटोलेकरांचा शंग आणि त्याचबरोबर सामानिक होता सोनू पडारे वडकी हिंद केसरी पप्पू शेठ वांगीकरांचा गणा आणि शिवराज भाऊ हिंगवलेकरांचा लखन या दोन्ही गाणांना सहाव्या सीमे सामानिकाळला होता त्या ठिकाणी आठवा क्रमांक दिले या ठिकाणी अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त मैदानातील सात नंबरचा मान सातव्या क्रमांकाचे मानक ठरले तास सायब्या प्रेमी कालवडे या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पोळी सौर्याद गोळेकर लोलंद सागरशेठ शेळके अनिखिल भैया कदम यांचा चोवीस कॅरेट गोल्ड सोन्या आणि त्यांच्या बरोबर साहेब्या प्रेमी कालवडे कालवडेकरांचा साहेब्या पारा सुंदर गाडी सात नंबरला गाडी संतोष ढाव किल्ले मचिंद्रगड अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला वांगीकरांचा मेळा आणि या भाटातील सहाव्या मान चान सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन गाडी शंभू माधव प्रसन्न कैलासवासी मदन पैवान रेटरे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली कैलासवासी मदन पैवान रेटवे रेटरेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर शारदा पाटील पुणे कालेकरांचा लक्ष्या नंबरला प्राप्त केली विशाल केला मैदानातील पाच नंबर चा मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर गाडी विठ्ठल प्रसन्न कचरेवाडी या गाडीचा पाचवा सुंदर सुंदरची गाडी पहाली कैलासवाशी नगराध्यक्ष अशोक वाघमोळे महेश्रास महाशा शंभू आणि त्यांच्या बरोबर बाजना कोळेकर कचरेवाडीकरांचा बाजी सुंदर सुंदर गाडी पाच नंबरला यात्रे देवा मी ताजी केलेल्या मैदानातील चार नंबरचा चा माणकरी चौथ्या क्रमांकाचा मांड भटका पाच वर हो धावली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा चौथा आला सुंदर अशी गाडी पली कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगाव वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर इंजिनियर राहुल सळंके समीर भैया इस्लामपूर का सुंदर असे गाडी चार नंबरला प्राप्त केली सौरभ नगर आउंडी अंबेच्या केलेला मैदानातील तीन नंबर मानकरी मानखरी तुझ्या क्रमांकाचा मान भटका सहा वर धावलेली गाडी आई तुझा प्रसार सर्व अंकिता रणजित निंबाळकर फलट या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली सर्व अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नगर बुथकर ज्या बैलाचा काल वाढदिवस झाला असा हिंद केसरीचा मान केला सर्जा पाला आणि त्यांच्या बरोबर दत्ता शिंदे पाटकर पाटकरांचे पतन आजच्या मानकरी केले आचार रेटरे कॉ श्री अंबिका देवीच्या निमित्त आयोजित केलेला वांगीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यशवंत रामा जोशी अंबरनाथ तुलसी डाबा विठ्ठलवाडी ही या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर रासी गाडी पहा कैलास जोशी श्यामराव यांच्या नावावरती नसीब आजमावलं यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहन चव्हाण वाटेगाव वाटे बादल आणि त्यांच्या बरोबर तुळशी विठ्ठलवाडी बापराव पाटील किल्ले मच्छिंद्रगड यांचा, हो यांचा पिस्तुल पारा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मान तरी केले अमर ओल्ड आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान सलग हे तिसरं वर्ष आहे तिसऱ्या वर्षात या ठिकाणी मान या ठिकाणी आजच्या हो या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला तावडील गाडी ज्योतिर्लिंग संग्राम उदय सिंह पाटील होगळेवाडी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली संग्राम उदय सिंह पाटील ओगळेवाडी ओगळेवडीकरांची आजची नवीन खरेदी तेजा पाला आणि त्यांच्या बरोबर सोरा विजय बनवले कनेरखेड कनेरखेडकरांचा माणिक पाला आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजू उडावर कनेरखेड विजय उपस्थित